नमस्कार मित्रांनो, स्त्रियांच्या स्वार्थी प्रेमाची लक्षणं आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रेम म्हणजे फक्त शब्दापुरतं ठेवणे. स्वार्थी व्यक्ती तोंडाने खूप गोड बोलतात, मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते असं ते वारंवार सांगतात, पण त्यांच्या कृतीतून कधीच ते प्रेम दिसत नाही. खरं प्रेम बोलण्यात नसतं, ते छोट्या छोट्या कृतीतून, काळजी घेण्यातून आणि वेळ देण्यातून व्यक्त होतं. स्वार्थी पार्टनर तुम्हाला I love you म्हणेल, पण जेव्हा तुम्हाला त्यांची खऱ्या अर्थाने गरज असेल तेव्हा ते तुमच्यासोबत नसतील. उदाहरणार्थ, तुम्ही आजारी असाल तर ते फक्त फोनवर काळजी घे म्हणतील, पण तुमच्यासाठी जेवण बनवणं किंवा औषध आणून देणं अशा कोणत्याही साध्या कामात ते मदत करणार नाहीत. त्यांच्यासाठी शब्दांचा वापर हा केवळ देखावा असतो, ज्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत नात्यात बांधून राहा. मित्रांनो, प्रेम कृतीतून न दाखवता फक्त शब्दात ठेवणं हे सिद्ध करतं की त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक भावनिक आधार आहात, एक गरज आहात ज्याच्यावर ते हवं तेव्हा शब्दांनी फुंकर मारू शकतात, पण त्यांच्यासाठी कोणतीही वैयक्तिक प्रयत्नांची आणि त्यांची तयारीच नसते. मित्रांनो, आता पुढचं लक्षण म्हणजे समोरच्याचा वेळ न मानणे आणि नेहमी स्वतःलाच प्रायोरिटी देणे. स्वार्थी व्यक्ती स्वतःच्या वेळापत्रकाला आणि स्वतःच्या कामांना स्वतःच्या जबाबदाऱ्यांपेक्षा जास्त महत्त्व देतात मित्रांनो, पण तुमच्या वेळेची कदर करत नाहीत. उदाहरणार्थ, तुम्हाला कधीही कोणत्याही वेळी त्यांच्या सोयीनुसार भेटायला बोलवतील. जर तुम्हाला त्यावेळी कामात तुम्ही असाल किंवा तुमच्याकडे काही महत्त्वाच्या मीटिंग्स असतील तर त्यांना त्याची पर्वा नसते. याउलट ते तुम्हाला तुमच्यावर रागवतील, माझ्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही का, अशा गोष्टी बोलून तुम्हाला दोषी ठरवतील. ते तुमच्या वेळेची, तुमच्या जबाबदाऱ्यांची, तुमच्या कामाची किंमत शून्य मानतात. जर तुम्ही त्यांना वेळेवर कॉल केला नाही किंवा उशीर केला तर लगेच नाराज होतील, पण जर त्यांनी स्वतःहून तुम्हाला दिलेला वेळ पाळला नाही तर त्यांच्याकडे नेहमीच काहीतरी कारण तयार असेल आणि तुम्ही ते मान्य करावं अशी त्यांची अपेक्षा असते. नात्यात वेळ देणं महत्त्वाचं आहे, पण त्यावेळेचा आदर उपलब्धतेचा विचार करणं खरं प्रेम असतं. मित्रांनो, प्रेम फक्त ते स्वार्थी व्यक्तींमध्ये नसतं. जे मित्रांनो, आता पुढचं म्हणजे सहानुभूती असते. मित्रांनो, सहानुभूती म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून तिच्या भावना, दुःख, ताण समजून घेण्याची क्षमता. पण स्वार्थी व्यक्तीत ही क्षमता नसतेच. जेव्हा तुम्ही दुःखी असता, ताण तणावात असता आणि तुम्हाला आयुष्यात काही समस्या भेडसावत असतात तेव्हा स्वार्थी पार्टनर तुमच्या दुःखाला गांभीर्याने घेत नाहीत. त्यांचं वागणं असं असतं की तुला काय झालंय याने मला फरक पडत नाही. याउलट ते तुमच्या समस्यांना तुच्छ लेखतील. अरे, इतक्या साध्या गोष्टींवर का रडतोय, का रडतेस मित्रांनो, असं म्हणून ते तुमच्या भावनांची खिल्ली देखील उडवतील. त्यांच्यासाठी जगातील सर्वात मोठी समस्या त्यांची असते आणि तुमची समस्या नेहमीच लहान असते.
सहानुभूती नसेल तर नातं फक्त एक व्यवहार बनून राहतं. तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी, भीती, भविष्याची चिंता त्यांना सांगू शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांना त्याची पर्वा नाही. सहानुभूती नसेल तर व्यक्ती भावनिक आधार व्यक्तीकडून मिळत नाही आणि नात्यातील भावनिक जवळीक हळूहळू.